जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं आपल्या शरीरातली ताकद कमी व्हायला लागते, पायातलं त्राण कमी व्हायला लागतं. कधीकधी चालताना मध्येच आपला पाय लचकतो. अशा बऱ्याच गोष्टी जसं जसं वय वाढायला लागतं, उतारवय यायला लागतं, तसं तसं घडायला लागतं. तर मग आता ह्या ज्या गोष्टी असतात ह्या अगदी स्वाभाविक आहे असं घडणं आणि असं होणं, त्याच्यामध्ये वेगळं असं काही नाही आहे. परंतु हे सगळं करत असताना आपण काय करायला पाहिजे, तर आपल्याला आपली काळजी कशी घ्यायची, कारण या अशा काही गोष्टी मी आता तुम्हाला इथे सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला खूप फरक पडेल आणि ज्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. ह्या 5 गोष्टी मी तुम्हाला इथे सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुम्ही त्या भिजवून जर खाल्ल्या रोज तर तुम्हाला त्याचा खूप फरक जाणवणार आहे, फायदा जाणवणार आहे. आणि तुमचा जो एक म्हणजे साधारणपणे वय वाढल्यानंतर पायांमध्ये जो अशक्तपणा जाणवतो किंवा चालताना तोल जातो पहा, कधी-कधी पायातनं अचानक त्राण गेल्यासारखं होतं, असं सुद्धा होतं आणि ह्या समस्या बऱ्याच जणांना असतात. परंतु ह्या काही ज्या समस्या आहेत ह्या आजकालच्या तरुणांमध्ये सुद्धा खूप दिसत आहेत. त्याचं कारण म्हणजे असं आहे की सततचं धावपळीचं हे जीवन, विशेषतः हिवाळ्यात हे पाय जास्त दुखतात आणि सांध्यांमध्ये कडकपणा जाणवतो, स्नायूंमध्ये शक्ती कमी आहे हे जास्त जाणवतं. आणि यामागे काय कारण आहे, तर शरीरातला जो रक्तप्रवाह असतो त्याच्यात बदल होतो. सूर्यप्रकाश, हिवाळ्यात साधारणपणे सूर्यप्रकाश फार कमी मिळतो, त्याचा जर अभाव असेल आणि काही महत्त्वाच्या पोषक घटकांची जर कमतरता असेल तर मग आपल्याला थोडासा तो प्रॉब्लेम होतो आणि हे सगळे जे कारणे आहेत ती सगळी कारणं आपल्याला दिसायला लागतात. मग आता ह्यासाठी काय करायला पाहिजे, तर थंडीच्या दिवसामध्ये शरीर आणि हृदय जे आहे हे फुफ्फुसासारखं महत्त्वाच्या अवयवांचं तापमान टिकवण्यासाठी रक्तप्रवाह आतल्या बाजूला वळवतं आणि त्यामुळे काय होतं की हातापायातलं जे रक्तवाहिन्या असतात ना त्या आकुंचन पावतात आणि त्यामुळे स्नायूंना पुरेसा ऑक्सिजन किंवा जे पोषण हवं आहे ते मिळत नाही आणि त्याचा परिणाम म्हणूनच या पायांमध्ये अशक्तपणा, थकवा किंवा मग कधीकधी पाय चालताना लडखडणं अशा सगळ्या प्रकारच्या ह्या गोष्टी घडतात. आता ह्याच्यामध्ये मेन काय होतं की व्हिटॅमिन डीची कमतरता, म्हणजे ज्याला आपण व्हिटॅमिन डी डिफिशियन्सी म्हणतो, आणि मसल्सचं स्ट्रेंथ हे जर कमी पडलं तर त्याचा खूप परिणाम होतो. हिवाळ्यामध्ये सूर्यप्रकाश कमी मिळतो म्हणून व्हिटॅमिन डीचं प्रमाण घटतं आणि हे केवळ हाडांसाठी नाही तर आपल्या स्नायूची जे कार्यक्षमता असते ते वाढवण्यासाठी सुद्धा हे व्हिटॅमिन डी खूप आवश्यक असतं. त्याची जर कमतरता झाली तर ऑस्टिओमलेशियासारख्या स्थिती निर्माण याच्यामध्ये होतात, ज्याच्यामध्ये काय होतं की स्नायूंचा जो अशक्तपणा असतो तो सगळ्यात प्रथम आपल्याला पायांमध्ये जाणवतो आणि त्यामुळे तोल जाणं किंवा आपल्या पायात अचानक त्राण कमी होणं अशी ही लक्षणं आपल्याला दिसायला लागतात.
तर मग आता त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, तर ही लक्षणं दिसायला लागल्यानंतर आपण काळजी अशी घ्यायची की आपली जी एक पारंपरिक आहार जो आपला आहे, हिवाळ्यात योग्य आणि पारंपरिक जर आपण आहार घेतला तर ह्या शरीरातला जो हा अशक्तपणा आहे ना, हा खूप प्रमाणात कमी होतो. अगदी सहज उपलब्ध आपल्या स्वयंपाकघरात होणारे असे हे पदार्थ आहेत, जे विशेषतः भिजवून खाल्ले तर स्नायू, सांधे आणि पायाच्या शक्तीसाठी हे अतिशय उपयुक्त आहेत. आता हे पदार्थ त्याच्यातले कोणते आहेत, तर पहिलं आहे काळे तीळ. आता काळे तीळ हे इतके चांगले आहेत, हाडं आणि सांध्यांच्या पोषणासाठी हे तीळ अतिशय उपयुक्त आहेत. काळ्या तिळामध्ये कॅल्शियम असतं, झिंक असतं आणि आयर्नचे समृद्ध हे स्रोत असलेलं काळे तीळ मानले जातात. त्यामुळे काळ्या तिळामध्ये जी झिंक असतं त्याच्यामुळे हाडांची घनता ह्याच्यामुळे वाढते आणि ऑस्टिओपोरोसिसचा जर धोका असेल तर तो कमी करतो. ह्याचं जर नियमित सेवन आपण केलं तर सांध्याची झीजसुद्धा कमी होते आणि हाडांना अतिशय छान पद्धतीने बळकटी मिळते. हिवाळ्यामध्ये नेहमी भाजलेले काळे तीळ खाल्ले पाहिजेत, नीट चावून खाल्ले पाहिजेत. तुम्ही ते भिजवून खाल्ले तरीसुद्धा चालतात. आता दुसरं म्हणजे आहे की कुळीथ, ज्याला आपण हुलगं म्हणतो बघा, हुलगे, काही ठिकाणी त्याला हुलगे म्हणतात. आता हे जे हुलगे आहेत म्हणजे कुळीथ डाळ असते, ती वनस्पतीजन्य प्रोटीनचा अतिशय उत्तम स्रोत आहे. पायांचे जे स्नायू असतात ना, ते सर्वाधिक वजन उचलतात, आपल्या शरीराचं वजन उचलतात, शरीराचा भार उचलतात. त्याच्यात शिवाय आपण आणखीन जी काही कामं करतो त्याचासुद्धा ते भार उचलतात. तर कुळीथ डाळ म्हणजेच हुलग्यामध्ये अमिनो ॲसिड असतं, त्याच्यामुळे स्नायूंची जी ऊतींची दुरुस्ती ते करतात आणि अशक्तपणा आणि थकवा कमी करतात. पारंपरिक हे असं जे कुळीथ आहे ही आपल्या पायांमधली वाढवणारी एक ताकद आहे. सांध्यांचा जो कडकपणा आपल्याला हिवाळ्यामध्ये जाणवतो तो कडकपणा कमी करणारं एक विशेष शस्त्र या कुळीथमध्ये आहे. आता तिसरी गोष्ट आहे ती आवळा, काळी मिरी आणि मध. हे तर आतून बळकटी देणारे अतिशय उत्तम असं मिश्रण आहे. आवळा म्हणजे व्हिटॅमिन सीचा स्रोत आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. मध आणि काळी मिरी त्याचे सेवन जर केलं आवळ्यासकट तर रोगप्रतिकारक शक्ती अतिशय सुंदर होते, मजबूत होते. जर शरीरात तुम्हाला कुठे सूज येत असेल तर हे मिश्रण भिजवायचं रात्री आणि सकाळी उठून शरीरातील सगळे विषक घटक बाहेर जातील. सकाळी उठून ते अंशापोटी खायचं, त्यामुळे आपले सगळे जे विषारी घटक असतात ते बाहेर जाण्याची प्रक्रिया सुधारते आणि शरीराच्या स्नायूंमध्ये एक ताजेपणा आपल्याला जाणवायला सुरुवात होते.
आता चौथं आहे भिजवलेले शेंगदाणे आणि केळी. हे तर ऊर्जा आणि स्टॅमिना वाढवण्यासाठी अतिशय उत्तम आहे. भिजवलेले शेंगदाणे तर खाल्लेच पाहिजेत आणि केळी हे तर प्रोटीन आणि चांगलं फॅट असलेल्या ऊर्जेचं स्रोतच आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. नियमित जर ह्यांचं आपण सेवन केलं तर स्नायूंना अतिशय आवश्यक ते पोषण मिळतं, शरीरात दीर्घकाळ ऊर्जा टिकून राहते आणि पायातला जो थकवा मी म्हटलं तो थकवा पूर्ण कमी आणि अशक्तपणा कमी होण्यासाठी ह्याचा खूप म्हणजे खूप उपयोग होतो. आणि म्हणून सकाळी रात्री जर तुम्ही शेंगदाणे भिजवून ठेवले तर सकाळी उठून ते खाल्ले पाहिजेत. आता पाचवं आणि शेवटचं म्हणजे अंकुरित मेथी दाणे. हे तर सगळ्यासाठी फार म्हणजे फार अतिशय उपयुक्त असं टॉनिकच आहे. हे नसांसाठी नैसर्गिक टॉनिक आहे. अंकुरित म्हणजेच मोड आलेलं असतं. आता मेथी दाण्यांचं जे पोषक मूल्य आहे हे अंकुरण झाल्यानंतर त्याच्यामध्ये म्हणजे प्रेक्षणीय त्याच्यात वाढ होते अगदी की खूप छान पद्धतीने त्याच्यामध्ये काय म्हणतो आपण त्याला, एथनो फार्मॅसिकॉलॉजी हा एक अभ्यासानुसार त्याचा शब्द आहे आणि त्याची त्याच्यात वाढ होत असल्यामुळे मेथीमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुण आहेत. त्यामुळे पायातली सूज, सांधेदुखी, नसांमधील अशक्तपणा कमी करण्यास मदत हे नक्कीच करतात. आणि खास करून जे 50च्या वरचे व्यक्ती असेल त्या व्यक्तीने तर मेथी ही स्नायू आणि नसांसाठी उपयुक्त असल्यामुळे खाल्लीच पाहिजे. मेथी तुम्ही मेथीचे असे आणखीनही वापर तुम्हाला करता येईल की मेथी आपण जेव्हा कढी करतो, खिचडी कढी करतो, त्याला खिचडी कढी करताना कढीमध्ये जर तुम्ही फोडणीत मेथी टाकली किंवा इवन भाज्या रोजच्या भाज्यांमध्ये सुद्धा जर तुम्ही इवन मेथी जर फोडणीत टाकली आणि लगेच म्हणजे ती छान शिजते. किंवा त्याच्यापेक्षा आणखीन उपयोग म्हणजे सकाळी मेथी भिजवल्यानंतर, रात्री मेथी भिजवल्यानंतर सकाळी त्याचं पाणीही प्यायचं आणि मेथी चावून चावून खायची. अतिशय उपयुक्त. 50 वर्षाच्या सगळ्या लोकांनी, 50 वर्ष वयाच्या सर्व लोकांनी किंवा त्याच्या वरील वर्ष 50 वर्षाच्या वरील वय असलेल्या लोकांनी सुद्धा आरामात ही मेथी खाल्ली पाहिजे. अतिशय उपयुक्त असते. त्यामुळे हे तुम्ही करून बघा, त्याचे फायदे होतीलच. तुम्ही मला नक्की कळवाल की त्याचे फायदे झाले. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती खूप चांगली आहे असं वाटलं असेल तर नक्की शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. एक लाईक करायला विसरू अजिबात नका.